नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणी म्हणजे ज्या बहिणींना जून आणि जुलै दोन्ही पण हप्ते आलेले नाहीत किंवा ज्या बहिणींना फेब्रुवारीपासून हप्ते आलेले नाहीत अशा सगळ्या बहिणींना आणि ज्या बहिणींना जून जुलैचे हप्ते आलेले आहेत अशा बहिणींसाठी सुद्धा सगळ्या बहिणींना ऑगस्ट महिन्याचा हप्ता हा मिळणार आहे आणि याचे वितरण लवकरात लवकर सुरू होणार आहे, असे अपडेट महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी स्वतः लाईव्ह दिलेले आहे. तो मी त्यांचा लाईव्ह व्हिडिओ आत्ताच अपलोड केलेला आहे, तर तुम्ही लवकर जाऊन तो व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. तर सर्व लाडक्या बहिणी आश्चर्यचकित व्हाल ना तुम्ही, कारण की जून आणि जुलै हप्ता ज्या बहिणींना नाही मिळाला आहे त्या बहिणींना पण आता सर्व हप्ते मिळणार आहेत. तर लवकरात लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा.